आणि कलेक्टर साहेब 3000 हेक्टरवरती कलेक्टरच आहे तिथं. ह्या दिशेने हे दोन काळे झेंडे त्याच्यामधून जातो. ओंबासे साहेब 3000 हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विमा भरलाय 3000. धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही? तुम्ही मेलते तेव्हा परळीहून आले. ते कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने? आमच्या हनुमानाने अख्खा पर्वत आणला, कारण त्याला ती सापडाना जडीबुटी. तसं परळी से निकल के धाराशिव में आए. खासदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही सगळे, अजून गुन्हा दाखल होत नाही, फक्त सीएससी सेंटरवर गुन्हा दाखल झालाय. एसपी तुमचे काही लागे बांधे आहेत का काय मला सांगा. इथले एसपी, मला वाटतं एसपी हे तुमचं वागणं बरं नव्ह. आम्ही जिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना, हे एसपी बराबर दिसत नाही. मी 4 दिवस आणि आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे. ती फक्त 22 सीएससी सेंटरवर गुन्हा दाखल केला. अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही? मग घेतला एसपी गुन्हा दाखल करीत नाही, याचा अर्थ दाल में कुछ काला है, एसपी अंदर से कुछ तो ले वाला है, अशी मला वाटायला लागलंय. म्हणून माझं म्हणणं आहे इथल्या एसपीने त्याची काळजी घ्यावी. दादांची तब्येत खराब, मी अधिकच काय नाही बोलता. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दना हो, जे काय करता येईल हसते पर हसते ती मदत करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.